नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News Marathi. राज्य मुख्याध्यापक संघाच्या अधिवेशनाला मोठ्या संख्येने उपस्थिती द्या, राज्य उपाध्यक्ष शत्रुघ्न बिडकर. अखिल महाराष्ट्र माध्यम उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संयुक्त मंडळाचे दरवर्षीप्रमाणे सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचे राज्य अधिवेशन ह्या वर्षामध्ये लातूर येथे अठ्ठावीस डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आले असून या अधिवेशनाला विदर्भातील माध्यमिक शाळा मुख्याध्यापकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन राज्य मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष शत्रुघ्न बिडकर यांनी केले आहे. माध्यमिक शाळा मुख्याध्यापकांचे विविध शैक्षणिक प्रश्न सोडविण्याच्या दृष्टीने दरवर्षीप्रमाणे या वर्षामध्ये देखील अधिवेशनामध्ये मुख्याध्यापक संघाच्या समस्यांचे विविध ठराव मंजूर करून शालेय शिक्षण मंत्रालयाला सादर करण्यात येणार असून आज रोजी शिक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर भेड सांगणाऱ्या समस्या मांडण्याकरिता आपण मुख्याध्यापकांनी या अधिवेशनाला उपस्थित राहावे. तीन दिवसांमध्ये विविध शैक्षणिक तज्ज्ञांची मार्गदर्शन मिळणार असून अधिवेशनाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालक तसेच खासदार, आमदार, शिक्षण तज्ज्ञ उपस्थित राहणार आहेत. आपण सुद्धा विदर्भातून मोठ्या संख्येने मुख्याध्यापकांनी या अधिवेशनात उपस्थित राहावे असे आवाहन शत्रुघ्न बिडकर यांनी केले आहे.
अखिल महाराष्ट्र माध्य व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संयुक्त मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या सत्रात सत्तावीस अठ्ठावीस डिसेंबरच्या दरम्यान राज्य मुख्याध्यापक संघाचे लातूर येथे अधिवेशन होत आहे. या अधिवेशनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून मोठ्या संख्येने मुख्याध्यापक उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री, खासदार, आमदार, शालेय शिक्षण विभागाचे शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालक, अनेक तज्ज्ञ शिक्षण मंडळी या अधिवेशनाला उपस्थित राहणार असून माध्यमिक शाळा मुख्याध्यापकांच्या विविध समस्या संदर्भामध्ये अधिवेशनामध्ये विविध ठराव मंजूर करून ते शासन दरबारी मांडण्यात येणार असून माझा सर्व विदर्भातील माध्यमिक शाळा मुख्याध्यापकांना विनंती आहे, आपण येणाऱ्या सत्तावीस डिसेंबर रोजी आयोजित मुख्याध्यापक संघाच्या अधिवेशनाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मी राज्य उपाध्य उप मुख्याध्यापक संघ उपाध्यक्षांना त्यांना करीत आहे. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.